येत्या 15 दिवसात तालुक्यातील धोंडवीरनगर गावचा पाणी प्रश्न सोडवण्यात येऊन ग्रामस्थांना 22 गाव पाणी पुरवठा योजनेचे पाणी उपलब्ध करून देण्याची माहिती सरपंच शिवाजी सोनवणे व उपसरपंच संजय पवार यांनी सत्कार प्रसंगी दिली. ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक MB Yadav यांनी प्रशासनाच्या वतीने नवनिर्वाचित सदस्य व माजी सदस्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी सरपंच शिवाजी रामकृष्ण सोनवणे, उपसरपंच संजय दगडू पवार, सदस्य विश्वास शंकर शिंदे. याप्रसंगी सरपंच शिवाजी रामकृष्ण सोनवणे, उपसरपंच संजय दगडू पवार, सदस्य विश्वास शंकर शिंदे, शारदा बाळासाहेब पवार, ज्योती पोपट शिंदे, जयश्री नितीन सोनवणे, कविता राजेंद्र पवार यांसह माजी उपसरपंच शोभा संजय पवार, माजी सदस्य रामदास श्रीराम सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी येत्या 15 दिवसात धोंडवीरनगर गावचा पाणी प्रश्न सोडवण्यात येऊन ग्रामस्थांना 22 गाव पाणी पुरवठा योजनेचे पाणी उपलब्ध करून दिल्याची माहिती देण्यात आली. ते पाणी लवकरच सर्वांना समांतर मिळणार असल्याची माहिती देण्यात आली. ती योजना लवकरच नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी ग्रामसेवक MB Yadav, शिपाई रामभाऊ काळोखे यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज या ठिकाणी धोंडवीरनगर ग्रामपंचायतीची नवनिर्वाचित संचालक मंडळाची पहिली सभा आयोजित केलेली आहे. सदर सभेसाठी उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि ग्रामपंचायतीचा लोकांनी 5 वर्षासाठी यांना जी संधी दिलेली आहे त्यांना ग्रामपंचायतीकडून मी पुढील 5 वर्षासाठी भावी विकास कामांसाठी शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून ग्रामपंचायत अंतर्गत विकास करणे कामी त्यांनी सकारात्मक भूमिका ठेवून प्रशासनाच्या विविध योजना गावामध्ये कशा आणता येतील आणि गावाचा विकास कसा करता येईल, जनसामान्यांचे जे प्रश्न आहेत पिण्याच्या पाण्याचे असतील, आरोग्याचे असतील, यासाठी त्यांनी प्रशासनाच्या योजनांचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आणि प्रशासनाची हवी तेव्हा आम्ही मदत करायला तयार आहोत. त्यांनी विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये सर्व संचालक मंडळाला सोबत घेऊन झुंज द्यावी आणि त्यांना पुढील भावी वाटचालीसाठी सर्व संचालक मंडळाला शुभेच्छा देतो.
नगर ग्रामपंचायत आज आमची ग्रामपंचायतची पहिली मीटिंग आहे आणि आम्ही पहिलाच प्रश्न पाण्याचा हाती घेतला आहे. आम्ही 2 दिवसामध्ये एक टीम घेऊन येणार आणि गावामध्ये जेवढे कनेक्शन आहे तेवढं आम्ही एकदम क्लिअर करणार आणि माझ्याबरोबर पूर्ण आमचे सरपंच, उपसरपंच, सदस्य या सगळ्यांना बरोबर घेऊन जे गावाने आमच्यावरती काम सोपवलेलं आहे आम्ही ते काम पूर्ण 5 वर्षामध्ये पूर्ण करू. जे जे काम असेल ते ते काम करू आणि जे काम चांगलं असेल तेच करू, वाईट काम अजिबात आम्ही करणार नाही. आणि कुणी काही सांगितलं तरी आम्ही ते रिकामे कामं कुणीच करणार नाही. जे चांगलं काम असेल तेच करू.
संचालक मंडळ कारभार हातात घेतात. दोन कामं ग्रामपंचायतचे आपले चालू आहे. एक श्रीकृष्ण मळ्यामध्ये अंगणवाडीचं काम 5 वर्षापासून रखडलेलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही थोडा हातभार लावून सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच सगळ्यांनी एकत्र येऊन त्या कामाचं आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी उद्घाटन केलं. आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी सोनवणे माळ्याच्या वरती बारबाई म्हणून एक क्षेत्र आहे धोंडवीरनगरच्या एरियामध्ये, तिथं एक मातीचा बंधारा आहे, त्याचं बी लिकेज काढायचं काम चालू आहे. आणि दोन्ही कामांची जर कुणाला पाहणी करायची असेल तर आमचे ग्रामपंचायतची सगळी बॉडी तर जाणारच आहे, पण दुसरं कुणाला बघायचं असेल तर त्यांनी ते बी जाऊ शकतात तिथं.
मी उपसरपंच धोंडवीरनगर संजय दगडू पवार. धोंडवीरनगर आमचा गावाचा पाणी प्रश्न सोडवण्याकरता आम्ही सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच सगळे प्रयत्नशील राहणार. 5 वर्षाकरता सगळे कामं क्लिअर करू आम्ही. सगळं पाण्याचा, लाईटीचा कोणता प्रश्न असो, रस्त्याचा असो, सगळे आम्ही एकजुटीनं कामं करू बुवा असं. आज आमचे धोंडवीरनगर ग्रामपंचायत आज पहिली मासिक सभा. सर्व सदस्यांना शुभेच्छा.
मी ज्योती पोपट शिंदे, ग्रामपंचायत धोंडवीरनगर येथे दुसऱ्यांदा निवडून दिल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आणि आत्ताच शिवाजी भाऊंनी जे आश्वासन दिलं, 2 दिवसात आम्ही पाणीचं काम मार्गी लावू, पण ते मी म्हणते 15 दिवसात तरी झालंच पाहिजे, असं त्यांनी पूर्ण करावं एवढंच.